या रे या सारे या गजाननाला आळवूया, गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या रे या सारे या गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण पर्यावरणपूरक, इको फ्रेंडली व हस्तकला निर्मित असे वेगवेगळ्या प्रकारमध्ये आपण असंख्य व्हरायटी टाऊन हॉल येथे आपण सुरू केलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी कस्टमरचा उत्कृष्ट प्रतिसाद व सर्वात जास्त कल आता कस्टमरचा हस्तकला निर्मित असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारमध्ये मखर उपलब्ध आहेत. त्यामध्ये असे लहान आसन आहेत, वॉटरफॉल आहेत, आपले स्वामींचे झाड आहेत, त्यानंतर महाकाल आहे. हे यावर्षी जे नवीन आयटम आणले आहेत आपण, जेणेकरून सामान्य माणसाला परवडणारे आयटम आहेत. एक हजार रुपयाला महाकाल आयटम दिला आहे वॉटरफॉलचा. त्यानंतर राम सेट आहे, त्याच्यानंतर शंकर सेट आहे, त्याच्यानंतर हनुमान सेट आहे. हा पूर्ण सेट आहे जेणेकरून तुम्हाला घरी फक्त गणपती बसवायचा आहे, ह्याच्या व्यतिरिक्त काही तुम्हाला करायला लागणार नाही. त्याच्यानंतर हा स्वामींचा सेट आहे, ह्याच्यावर फक्त तुम्ही गण गणेशाची मूर्ती ठेवली तरी हे पूर्ण सेट होऊन जाईल. हा पूर्ण एल ई डी सेटमध्ये येतो. हा राम सेट आहे, हा रामाची मूर्तीमध्ये तुम्ही कनेक्ट करू शकता. असे असंख्य व्हरायटीमध्ये आपण डिझाईन इथे उपलब्ध केलेली आहे. त्यामध्ये तुम्ही घेतलं तर हा शिवलिंग आहे, शिवलिंगमध्ये घेतल्यानंतर हा महालगण गणपती सेट आहे. त्यानंतर हा एक सर्वात जास्त यावर्षी चाललेलं प्रोडक्शन आहे शिव महालक्ष्मी सेट. त्यामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारचे स्वामी असो, महालक्ष्मी सेट असो, गणेश असो, हा पूर्ण हा एक सगळ्यात बेस्ट सेट आला हा शिवशंकराचा. त्याच्यानंतर तुम्ही पुढे आला तर हा गणरायाच्या समोर जे फाउंटनचे आयटम आले आपल्याकडे, त्याच्यामध्ये आपल्यापाशी असंख्य एक सहा डिझाईन नवीन आले ह्या वर्षी. त्याच्यानंतर हा महाकाल सेट आला. त्याच्यानंतर हा सेट घेतला तर गणेशा सेट म्हणून, त्याच्यामध्ये आपल्याकडे नऊ डिझाईन उपलब्ध आहेत या एल ई डी एल ई डी सेटमध्ये. हा पूर्ण या वर्षीचे सगळ्यात अँटिक आणि सगळ्यात टॉपचे सेट आहे ते महाकाल सेट म्हणून.
आणि हे बेस साधारणतः आपले पाचशे रुपयेपासून स्टार्ट होतात ते दीड हजारापर्यंत हे सेट तुम्हाला मिळू शकतात. सगळे सेट इको फ्रेंडली आणि पर्यावरणपूरक आहेत. आणि याचा मॅन्युफॅक्चरिंग कारखाना आपल्या बनवडी येथे असल्यामुळे हे स्वतः कारागीर आम्ही स्वतः तयार करतो हे सगळ्या वस्तू. तुम्ही बघू शकताय प्रत्येक व्हरायटी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये उपलब्ध आहे. त्यामध्ये अशी लाकडी फ्रेममध्ये पण आलेत आपली डिझाईन. हे असे स्वामींचे झाड, स्वामींचे व्हरायटी.
हं.
हे यावर्षी जे मूषक आलेत आपल्याला, हे दरवर्षी सगळ्यात जास्त चालणारे आयटम मूषक गणपतीच्या समोर आपण एक लेफ्ट किंवा राईट साईडला लावू शकता. त्याच्यामध्ये आपण चार डिझाईन तयार केले आहेत आणि डिझाईन रेट पण स्वस्त आहेत त्याच्यामध्ये. सेट आहे, त्याच्यावर महाकाल मूर्ती देऊ शकता आणि त्याखाली धबधबा सेट. हा सेटची ऑफर आहे तीन हजार, पण आपण ऑफरमध्ये दोन हजारला ठेवलेले आहे. हे सेट तीन हजारला मिळतो, आज आजपासून त्याची ऑफर रेट दोन हजार रुपये आहे. त्याच्यानंतर ह्या वर्षी जे आपले खास प्रोडक्शन आहे ते या वर्षी आपण तयार केलेले प्रोडक्शन आहे गोमुख म्हणून. त्याचा सेटची किंमत मागच्या वर्षी आठ हजार होती, त्या वर्षी आपण ते सेट सहा हजार रुपयाला केलेलं आहे. मागच्या वर्षीच्या सेटची किंमत होती नऊ हजार रुपये, ते सेट आपण आज साडेपाच हजारला केलेले आहेत, जेणेकरून सामान्य कस्टमरला हे सेट परवडावे ह्या हिशोबाने हे सेट आपण तयार केलेले त्या वर्षी. त्याच्यामध्ये आपण चार डिझाईन केले, त्या सिंह असो, नंदी असो, गोमुख असो. त्याच्यामध्ये हा महाराज सेट आला, महाकाल सेट. ह्या आपण सेटमध्ये आपण प्राईस ड्रॉप केलेली यावर्षी. ह्याची किंमत साडेतीन हजार होती, यावर्षी सुद्धा थोडी कमी केलेली आपण. त्याच्यानंतर हा महाराज सेट आहे आपला, मागच्या वर्षी किंमत साडेपाच होती, आपण हे तीन हजार केली यावर्षी. त्याच्यानंतर हा गोमुख आला गणपतीच्या लेफ्ट अँड राईट साईड लावायला, ही यावर्षी नवीन प्रोडक्शन आपले. ह्याची किंमत साधारण मागच्या वर्षी सहा हजार होती, आपण डायरेक्ट ते साडेतीन हजार केली यावर्षी, जेणेकरून सामान्य कस्टमरच्या हाती आपले प्रोडक्शन जावं या उद्देशाने आम्ही प्राईस ड्रॉप केली. कारण हे हस्तकला निर्मित असल्यामुळे महिला बचत गटाच्या माध्यमातून हे उपकरण आम्ही सादर केलेले आहे. त्यामध्ये हा एक सेट आला आपला नंदी आणि सिंह सेट. त्यामध्ये असे महाराज सेट, हे वेगवेगळे प्रकारचे सेट आपण तयार केले. अशा असंख्य डिझाईन आहेत, तरी आपण एक वेळ अवश्य भेट द्या.
कुठं कुठं सांगा हां.
आमचा पत्ता आहे यशवंतराव चव्हाण स्मृती सदन, टाऊन हॉल, कराड येथे मखर आणि मंदिरचे भव्य असे हस्तकला निर्मित असे प्रदर्शन चालू केलेले आहे. तर एक वेळ अवश्य भेट द्या. श्री मोबाईल यांचे धनश्री सीजनेबल, कराड.